नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहेत? चांगले आहेत ना? चांगले राहिलंच पाहिजे. तर चला, आज आम्ही चाललो आहे लग्नाला. मामाच्या मुलाचं लग्न होतं. तर लग्न होतं नाशिकला. नाशिकला गीताई लॉन्स आहे तिथं होतं. तर आम्ही आलो आता आणि सकाळी बारा वाजता बस निघणार होती, तर आम्ही बारा वाजता आलो आणि मी तशीच आले, कारण की माझी तब्येत थोडीशी ठीक नव्हती. पण मग मामांचा खूप फोर्स होता की चल असं चल, म्हणजे पहिल्या बसमध्ये. तर मग मी त्यांच्यासोबतच आले. त्यानंतर इथं आलो. त्यानंतर तयारीच केली आम्ही. नाईटचं लग्न होतं, तर आता मिरवणूक होती, तर आम्ही बाहेर चाललो होतो आई आणि मी. आणि भरपूर पाहुणे रावणे होते त्यांचे पण, तिकडच्या साईडचे पण खूप जणं होते. तर आम्ही आता चाललो आहे बाहेर. त्यानंतर बाहेर गेलो. बाहेर गेल्यानंतर थोडासा मी डान्स केला मस्तपैकी. मला डान्सची आवड आहे, तर मी थोडीशी नाचले मस्तपैकी. त्यानंतर नवरी नवरदेवाची एंट्री झाली आणि इथं मला शूट घेता नाही आलं.
शुभलग्न सावधान.
आणि तुम्ही बघू शकताय, रुखवतामध्ये एवढं सामान दिले त्यांनी. अगदी खायच्या वस्तू पण छोट्या छोट्या भरून पॅकेटमध्ये भरून दिलं आहे. त्यानंतर सर्व आलं होतं, वॉशिंग मशीन, त्यानंतर फ्रीज वगैरे सर्व सामान दिलं त्यांनी. आणि खूप भरपूर सामान दिलं, कपाट वगैरे. तर तुम्हाला तुम्ही बघू शकता आता. त्यानंतर मस्तपैकी जेवण केलं. जेवणला मस्तपैकी सीताफळची रबडी, त्यानंतर गुलाबजाम आणि टाईमपास म्हणून मी इथे एक छोटासा व्हिडिओ काढला होता. आणि त्यानंतर स्टेजवर गेले, मस्तपैकी फोटो काढला. त्यासोबतच आईसोबत फोटो काढला मस्तपैकी आणि भाऊ पण होता लग्नाला. तर कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा.